नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pharmacy Admission प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm चार वर्षाची डिग्री असेल किंवा Diploma in Pharmacy D Pharm असेल किंवा एम फार्म असेल, या सगळ्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये अनेक विद्यार्थी आणि पालकांनी एकच प्रश्न वारंवार विचारलेला आहे, तो म्हणजे कॉलेजेस कधीपासून सुरू होतील, अर्थात कॉलेज अकॅडमिक इयर तुमचं कधीपासून सुरू होईल. ऑलरेडी ऍडमिशन प्रोसेसला लेट झालेला आहे, त्यामुळे तुमचे लेक्चर्स, प्रॅक्टिकल आणि हा syllabus कसा पूर्ण केला जाईल आणि या ठिकाणी syllabus काही कमी होऊ शकतो का, याबाबत डिस्कशन करणार आहोत. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमाच्या कॉलेजेसच्या बाबतीत सांगायचं झालं तर चोवीस नंतर ज्या कॉलेजेसचे चांगल्या पद्धतीनं ऍडमिशन हे कॅपराऊंड तीन पर्यंत किंवा कॅपराऊंड दोन पर्यंत जर बऱ्यापैकी ऍडमिशन झाले असतील तर त्यांनी नॉर्मली हे लेक्चर्स फक्त सुरू करून दिलेले आहेत. अर्थात हा ज्या त्या कॉलेजचा निर्णय आहे की कॅपराऊंड तीन पर्यंत किंवा कॅपराऊंड दोन पर्यंत तुमचे जर बऱ्यापैकी ऍडमिशन झाले असतील तर त्यांनी अकॅडमिक सेशन्स हे सुरू करून दिलेले. पण मोस्टली बरेच कॉलेज काय करतात, साधारणपणे कॅपराऊंड तीन पर्यंत बघतात की किती ऍडमिशन होत आहेत आणि त्यांच्या स्तरावरती ते अकॅडमिक सेशन सुरू करून देतात. पण खऱ्या अर्थानं जे कॉलेजेस सुरू होतात ते कॅपराऊंड चार नंतरच का, तर कॅपराऊंड चारला तुम्ही बघितलं असेल की कॅपराऊंड चार मध्ये तुम्हाला मिळेल ते कॉलेज हे घ्यावंच लागतं. अर्थात त्या कॉलेजमध्ये किती ऍडमिशन आणि किती विद्यार्थी आहेत या हिशोबाने ते विचार करतात. ऑलरेडी प्रवेश प्रक्रियेला उशीर झालेला असल्यामुळं आता या ठिकाणी असलेल्या कमी कालावधीमध्ये पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करणं हे खूप मोठं काम आहे. तर त्या दृष्टीनं काय होणार आहे, युनिव्हर्सिटीच्या बाबतीत सांगायचं झालं तर वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचा तो डिसिजन राहतो की syllabus किती आणि कोणता पार्ट कमी करायचा, हे तुमचं कॉलेज सुरू झाल्यानंतर सांगितलं जाईल. बी फार्मच्या बाबतीत आणि एम फार्मच्या बाबतीत निर्णय युनिव्हर्सिटी घेईल, मात्र डिप्लोमाच्या बाबतीतला अंतिम निर्णय ही एम एस बी टी घेत असते. ओके, अर्थात मागच्या दोन वर्षाचा अनुभव बघता एम एस बी टी ने syllabus हा रिड्यूस केलेला नाहीये, त्यांनी एक्स्ट्रा लेक्चर्स घेऊन या ठिकाणी syllabus कव्हर करायला सांगितलेला आहे. डिप्लोमाचा अॅन्युअल पॅटर्न आहे, वर्षभराचा अभ्यासक्रम त्यांना तीन ते चार महिन्यात पूर्ण करणं खूप डिफिकल्ट राहतं. बी फार्मच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला सेमिस्टर पॅटर्न आहे, एका वर्षामध्ये दोन सेमिस्टर राहतात, फर्स्ट इयरला semester one, semester two. Okay, तर जरी आता या ठिकाणी काही कॉलेजेसनी कॅपराऊंड दोन किंवा कॅपराऊंड तीन नंतर कॉलेजेस सुरू केले तरी पहिला एक वीक या ठिकाणी फक्त तुमचे थेअरी लेक्चर्स घेतले जातील, प्रॅक्टिकल सुरू करणार नाहीत. आता हा ज्या त्या कॉलेजचा निर्णय मी सांगतोय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी असंच होईल असं नाहीये. एक काय राहतं, विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ किती आहे बघून ऍक्च्युअल प्रॅक्टिकल्स, लॅब आणि थेअरी हे साधारणपणे कॅपराऊंड चार नंतरच ऍक्च्युअली स्टार्ट होईल. इनिशियली तुमचं इंट्रोडक्शन, syllabus, कोणकोणते टॉपिक आहेत हाच फक्त पार्ट घेतला जाईल. कॅपराऊंड चार नंतर कसं आहे, कॅपराऊंड चारला मिळेल ते कॉलेज घ्यावं लागतंय. कॅपराऊंड चार नंतर विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ वाढली जाईल, त्यामुळे कॅपराऊंड चार नंतर ऍक्च्युअल कॉलेज सुरू होईल. ओके, अर्थात पण जर तुमच्या कॉलेजेसनं नोटीस दिली असेल की कॅपराऊंड तीन नंतर किंवा अमुक अमुक तारखेनंतर तुम्हाला कॉलेज जॉईन करायचं, तर ते तुमचं कॉलेज तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा तुम्हाला त्या पद्धतीनं कॉलेज हे अपडेट करेल. ओके, अजून एक मुद्दा म्हणजे syllabus कमी होईल का, तर माझा पास्ट एक्सपिरियन्स जो बघतोय मागील दोन तीन वर्षातला उशिरा ऍडमिशन झाल्यामुळं, तर बी फार्मच्या बाबतीत, बॅचलर ऑफ फार्मसीच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप साऱ्या युनिव्हर्सिटी त्या पाच टक्के दहा टक्के असा syllabus थोडाफार रिड्यूस करतात. युनिव्हर्सिटी बोलतोय, विद्यापीठ. मात्र एम एस बी टी कडून डिप्लोमाचा अभ्यासक्रम रिड्यूस केला जात नाही, एक्स्ट्रा लेक्चर घेऊन ते कव्हर करतात. आणि मागे तीन वर्षापूर्वी एकदा फक्त ऍडमिशन उशिरा झाल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचा निकाल कमी लागल्यामुळं O T O one time opportunity, अर्थात फर्स्ट इयरला जरी विद्यार्थी फेल झाले तरी त्यांना सेकंड इयरला जाऊन पहिले पेपर सोडवण्याची संधी दिलेली. कसं असतं, दोन विषय राहिले तर तुम्ही एटीकेटीने पुढे जाता, पण दोन पेक्षा अधिक विषय राहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी ड्रॉप लागत असतो, इयर ड्रॉप होत असतं. ओके, ते एक वेळ फक्त त्यांना वन टाइम अपॉर्च्युनिटी देऊन फायनल इयरला जायला सांगितलेलं होतं. पण मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांनी खूप प्रयत्न केले ओटीओ मिळावा, पण मागच्या वर्षी ओटीओ असं काही दिलं नव्हतं आणि डिप्लोमाचा syllabus पण रिड्यूस केलेला नव्हता. अर्थात तुम्हाला यासाठी वेट करावं लागेल, एम एस बी टी कडून काही ऑफिशियल सर्क्युलर येतं का, syllabus reduce होतो का, या गोष्टी पाहाव्या लागतील. होप सो दिलेली माहिती आवडली असेल. अजून एक खूप महत्वाचा मुद्दा, डिप्लोमा असेल डिग्री असेल दोन्हीचा syllabus, एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीने असतो, syllabus अवघड आहे का, या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो पाहून घ्या. धन्यवाद, thank you.